ए गोटीलाल, कुठे?
शेठ.
एक मिनिट थांब, वन मिनिट ओनली. अहो सर,
तुम्ही ना ते मोठे शेठ, तुमची आहे ना खूप मोठी कंपनी.
चुकीचं ऐकलं. फक्त एक कंपनी नाही आपली, ग्रुप ऑफ कंपनीज म्हणतात त्याला. त्यामध्ये आता आपला एक नवीन बिझनेस ऍड झालाय.
काय?
फिल्म प्रोडक्शन कंपनी, ऐंशी एम एम.
माझ्याकडे एक नवीन फिल्मचं स्क्रिप्ट आहे, कराल का तुम्ही प्रोड्यूस?
करणार, लगेच करणार.
थ्रिलर फिल्म करायची, थ्रिलर. लाईक आणि सबस्क्राईब.
का युट्यूब व्हिडिओ आहे का?
नाही नाही नाही, लाईक आणि सबस्क्राईब असं टायटल आहे.
हा. आ, करू ना, करू ना. काढू का मोबाईल?
असं लगेच नाही हो शूट करता येणार. बजेट काढा.
बजेट? अहो सर, तुम्ही विसरला का? आपली शेठ बँक ऑफ इंडिया आहे.
शेठ बँक ऑफ इंडिया. तुम्ही लक्षात घ्या, फिल्म मध्ये अमृता खानविलकर पण असणार आहे.
तीन शून्य एक्स्ट्रा. फक्त माझी एक अट आहे, आपल्या आत्याच्या पोराला पिक्चर मध्ये घ्यायचं. शेजारचा आईतला गोम्या आहे ना, त्याला टिकटॉकचा लय नाद आहे, त्याला पिक्चर मध्ये घ्यायचं. आणि आपली फक्त एक ब्लॅक क्रेटा आहे, त्या गाडीला फेमस करायचं आपल्याला.
आत्याचा मुलगा, गोम्या, हे सगळं घेताना नाही, मर्डर मिस्ट्री हो.
चालेल, मग हा पैसा आहे ना माझा, हा मी इन्व्हेस्ट करतो युथ फाउंडेशन मध्ये.
ए- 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 एक सांगतो तुम्हाला फक्त.
हा,
फिल्म मध्ये गौतमी पाटीलचं एक गाणं आहे.
शेठ लोकांची फेवरेट. हे गोटीलाल, आपल्या हायवे कडची जी उरली सुरली चार एकर जमीन विकून टाक.
अठरा ऑक्टोबरला शेठ या ना आपली पोरं घेऊन, आपण अख्खं थिएटर बुक करू.
<laughs> स्टेप फक्त स्टेप.
फिरवलं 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 फिरवलं.